नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण सर्व मिक्स डाळीचे आप्पे बनवूया. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, छोटी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी मूग डाळ घेतली आहे आणि थोडेसे पोहे घेतले आहे. आता आपण आहे ना ही जी मोठी वाटी आहे ना, म्हणजे समप्रमाणात होतं तांदूळ आणि ही मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि हे हे बघा ही वाटी पण आता पोहे टाकले की भरून जाणार, म्हणजे दोन्ही एक एक वाटी होतं. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया तांदूळ. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. आपल्याला हे स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. बघा आता ह्या डाळी तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण पाच ते सहा तास हे असं भिजवून ठेवूया. झाकण ठेवते याच्यावर. बघा इथे पाच सहा तास झालेले आहे. आता आपण मी एकदा परत पण स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. बघा आपल्याला असं जाडसर बारीक दळून घ्यायचं आहे. अजून थोडं फिरवते मी आणि एका भांड्यामध्ये हे सर्व असं दळून घेते. बघा इथे मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे. आता आपण असं रात्रभर ठेवूया आणि सकाळी याचे आप्पे बनवूया. छान असं कॉटनचा कपडा लावायचा, वरतून बांधून ठेवायचं. बघा इथे आपलं आप्प्याचं पीठ छान असं फुगलेलं आहे. आता आपण आप्पे बनवून घेऊया. मीठ पण टाकायचं ना. बघा इथे आपण जसं लागलं तसंच बनवायचं आहे आपल्याला. बघा टोमॅटो घालून घेऊया, कांदा, कोथिंबीर, तुम्हाला हवे तर मिरची पण घालू शकता, मीठ. बघा आप्याचं भांडं गरम करायला ठेवलं आहे. आता आपण तेल लावून घेऊया, थोडं थोडं टाकून घेऊया. मोहरी घालून घेऊया. पाच मिनटं झाकून ठेवूया. झालं का बघूया. छान असे आपले आप्पे फुगलेले आहे. आता आपण पलटी करून घेऊया. बघा छान सुंदर रंग आलेला आहे. परत आपण ही बाजू पण होऊ देऊया एखादा मिनिट. बघा आता आपण दुसरी बाजू झाली का ते पण बघूया. झाले, आता आपण काढून घेऊया.
बघा, उरलेले आप्पे पण आता आपण असेच बनवून घेऊया. बघा, खाण्यासाठी आपले आप्पे तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा, खाण्यासाठी आपले तयार आप्पे तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.